Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
सर, आज राडा झाला, मात्र त्या पार्श्वभूमीवर तुम्ही दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना एकत्रित बोलवून समन्वय साधण्याचा प्रयत्न केला, कसा प्रतिसाद मिळाला आणि आता काय भूमिका आहे आपली?
आज आपल्याला सर्वांना माहीत आहे, आंतरवाली सराटी आणि वडीगोद्री परिसरमध्ये तीन आंदोलन सुरू आहे आणि आज गर्दी थोडी जास्त वाढल्यामुळे येण्या जाणाऱ्या लोकांपासून एक दुसऱ्याला बघून घोषणाबाजी देणे असा प्रकार घडला होता. तर ते त्याचा परत पुनरावृत्ती नाही झाली पाहिजे म्हणून दोघे साईडचे जबाबदार लोक जे समन्वयक आहे त्यांनी त्यांनी पुढाकार घेऊन आमच्यासोबत बसले प्रशासनासोबत आणि त्याच्यामध्ये सर्वसंमतीने असं ठरलेलं आहे की रस्त्याचा आम्ही ट्रॅफिक डायव्हर्जन एकमताने करणार आहोत. त्याच्यामध्ये रीतसर आदेश बी पी एच महाराष्ट्र पोलीस कायदा सेक्शन छत्तीस प्रमाणे मी मला अधिकार असतो एस पीला मी काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्वांनी ॲग्री केला आहे. जर पाऊस किंवा काही अशी विशेष परिस्थिती झाली तर त्यावेळी स्थानिक पोलिसाला त्याच्यामध्ये बदल करण्याचे अधिकार वगैरे राहणार. आणि ही चांगली गोष्ट आहे की सर्वांनी याच्यामध्ये ॲग्री केला आहे आणि सर्वांना आपापली मागणी ठेवायची आहे, आंदोलन करायचं आहे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे. पण दोन समाजामध्ये तेढ कोणालाच नाही पाहिजे असं सर्वच बोलले. आणि हे
बरं, यामध्ये एक मुद्दा उपस्थित होतो की उद्या आंतरवालीला जे लोक जाणारे आहेत त्यांनी कुठल्या रस्त्याचा उपयोग करायचा?
हे हे आपल्याला कळेल. मी नोटिफिकेशन ते सर्व लोकांना देणार आहे, सर्वांना ते फॉरवर्ड करायचं.
पण आता जर माझ्या सांगितलं ना तर किमान आता येणारी जी लोक आहेत त्यांना म्हणजे पुन्हा वाद उद्भवू नये,
पर्यायी रस्ताच. थोडक्यात ओझरतं सांगा की कुण्या मार्गे जायचं?
त्यांना एक आव्हान.
रामगव्हाण फाटाचा जो मार्ग आहे तो आज दुरुस्ती करण्याचं काम माननीय कलेक्टर साहेबांनी केलेलं आहे. तसेच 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 कॅनाल साईडने पण एक मार्ग आहे, ते दोघे मार्ग मोकळे राहणार आहे. आणि जर काही एमर्जन्सी आली, ॲम्ब्युलन्स आहे, शाळाची बसेस वगैरे आहे तर ते रुटीन रूटनं राहील. पण ते हा रस्ता जर जो वाहतूक बदल आहे तो प्रत्येक वाहतुकीसाठी आहे. त्याच्यामध्ये बेशक तो व्यक्ती आंतरवलीला जातो किंवा ओबीसी आंदोलनासाठी जातो किंवा तिकडचा स्थानिक असो, गाडी कोणाचीच अलाउड नाही.
बरं, दुसरा एक महत्वाचा प्रश्न,
बरं, म्हणजे इमर्जन्सीच वाहनं जातील तिकडे.
एमर्जन्सी
बरं, तणावाचं परत वातावरण जे निर्माण झालं होतं तर दोन्ही बाजूशी तुमचं काय बोलणं झालं आणि त्यांना आपण सूचना काय केल्या?
दोघे दोघेही लोकांचे समन्वयक आणि सिनियर कार्यकर्त्यांनी त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह भूमिका घेऊन आता जो तणाव घोषणाबाजी झाली होती त्याच्यामध्ये पोलिसाला मोठा सहकार्य केला होता आणि त्यामुळे सिच्युएशन हाताळण्यात आली आणि आता हे परत नाही झाली पाहिजे हे सर्वांचाच एकमत होता आणि त्यामुळेच हे आपला एक एक पॉईंटवर सगळे ॲग्री झाले आहे आणि हे पुढे पुनरावृत्ती होणार नाही याची याची सगळी काळजी आम्ही घेतो.
ओके ओके. बरं, उद्या बंदोबस्त कशा स्वरूपाचा असणार आहे?
बंदोबस्त आपला आज पण आहे, उद्या आपण त्यापेक्षा अजून बॅरिकेडिंग आणि जो जो डायव्हर्जन आहे त्याप्रमाणे वाढवणार.
Okay
जमावबंदी किंवा इतर काही आपण लागू केलं आहे?
हे वाहतूक बदलचा आदेश लागू केला.
okay sir, thank you.